भारतीय वायुदलात सुखोई तीस M K I S B एकशे ब्याऐंशी हे विमान दाखल करण्यापूर्वी त्याची अंतिम सराव फेरी घेत असताना अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने मंगळवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी निफाड तालुक्यातील शिरसगाव परिसरामध्ये हे विमान कोसळले. विंग कमांडर बोकील व एन बिस्वाल हे दोन्ही पायलट पॅराशूटच्या साहाय्याने आधीच विमानाबाहेर पडल्याने बचावले असून किरकोळ जखमी झालेले आहेत. विमान कोसळल्यानंतर त्यांचे दोन त्याचे दोन तुकडे होऊन आग लागल्याने परिसरात काही वेळ मोठ्या प्रमाणात धुराचे लोट उठले होते. विमानाने ओझरच्या धावपट्टीवरून उड्डाण केल्यावर काही काळातच त्यातून धूर निघत असल्याचे विंग कमांडर यांच्या लक्षात आले. त्यानंतर ते आजूबाजूला असलेल्या रहिवासी परिसरातून विमानाला शेतात घेऊन गेल्याने मोठी जीवितहानी टळली. द्राक्ष आणि डाळिंबाच्या बागेत विमान कोसळले. वेग अधिक असल्यामुळे विमानाचे विविध भाग काही दूरवर पडले होते. घटनेनंतर एच एल अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. अपघातानंतर मोठा आवाज झाल्याने नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती.